चैत्र पौर्णिमेला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने उत्पन्न, वय आणि सौभाग्य वाढते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच या दिवशी काही सोपे उपाय करून व्यक्ती पितृदोषापासून देखील मुक्ती मिळवू शकतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष असे महत्त्व असते. चैत्र पौर्णिमेला गंगा नदीत स्नान करून भगवान शिव आणि विष्णूंची पूजा केल्याने अनेक जन्मांमध्ये केलेली पापे देखील नष्ट होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच साधकाला इच्छित वरदान देखील मिळत असते. चैत्र पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती भाविक गंगा नदीसह अनेक पवित्र नद्यांमध्ये धार्मिक स्नान करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेला काही विशेष उपाय देखील केले जातात तर पितृदोषापासून मुक्तता मिळू शकते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हालाही पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर चैत्र पौर्णिमेला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करावेत ते आम्ही तुम्हाला सांगते. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती दिनांक 12 एप्रिल रोजी शनिवारी साजरी केली जाणार आहे. चैत्र पौर्णिमेला चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती संध्याकाळी 6:18 असेल आणि पौर्णिमा तिथीला पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करू शकता आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करू शकता. पूर्वजांसाठी अन्न काढून ठेवावं, म्हणजेच घास काढून ठेवला पाहिजे. गाय, कुत्रा, कावळा यांना देखील तुम्हाला खायला घास खाऊ घालायचा आहे आणि पितृस्तोत्राचे पठण देखील करावे. त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय देखील आहेत, ते मी तुम्हाला इथे पुढे सांगते. पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण विधी तुम्ही करू शकता आणि विधीनुसार श्राद्ध विधी देखील करू शकता. पुढचं आहे गंगा स्नान. शक्य जर तुम्हाला झालं तर पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान तुम्ही करू शकता किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 4 ते 5 थेंब मिसळून देखील तुम्ही स्नान करू शकता. दिवा लावणे पुढचा उपाय. पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये चारही बाजूंचा दिवा लावा, म्हणजे ज्याला आपण चौमुखी दिवा म्हणतो तो दिवा तुम्ही लावू शकता आणि हा दिवा दक्षिण दिशेला लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणे. पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे आणि प्रदक्षिणा करणे हे अत्यंत शुभ असते. पुढचं, पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी काळे तीळ, कपडे आणि अन्न देखील तुम्ही अन्नदान करू शकता. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ओम पितृभ्य नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. शिवलिंगावरती जल अर्पण करणे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावरती कच्चे दूध, तीळ, बेलपत्र, धोत्रा अर्पण तुम्ही करू शकता. याने देखील तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती जी आहे तर ती मिळू शकते.
पुढचं, कावळ्यांना खायला घालणे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कावळ्यांना जर अन्न खाऊ घातलं, घास खाऊ घातलं तर असे केल्याने आपल्या पूर्वजांना शांती मिळते आणि आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देतात. पुढे बघा, पितृदोषाचे जे मंत्र आहेत ते कोणते आहेत हे मी तुम्हाला सांगते. पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही ओम श्री सर्व पितृदेवताभ्यो नमो नमः, ओम प्रथम पितृनारायणाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचा देखील तुम्ही जप करू शकता. जर तुम्ही चैत्र पौर्णिमेला योग्य विधींसह या मंत्रांचा जप केला तर ते तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळवून देऊ शकतं आणि तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला तुमचे पितरांचे आशीर्वाद देखील लाभत असतात. व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.